नमस्कार मित्रांनो, माझे नाव गणेश संतोष गबाले आणि आज मी तुम्हाला जागतिक आदिवासी दिनाबद्दल काय ते दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. ओबडधोबड जमीन तरी मैलो मैल चालला. ओबडधोबड जमीन तरी मैलो मैल चालला. सर्व आधी जमला तरी मागं कसा राहिला? सर्व आधी जन्मला तरी मागं कसा राहिला? सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित पाहुणे, मान्यवर आणि इथे जमलेले माझे सर्व आदिवासी मित्रांनो, मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्व आदिवासी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आदिवासी हा शब्द आदि अधिक वासी या दोन नावाने बनलेला असून याचा अर्थ प्राचीन काळापासून वास्तव्य करणारा असा होतो. आदिवासी समाजाने आपली अशी वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती जपली आहे. राष्ट्राचे बंडखोरी, राजांचे राजे, क्रांतीचा हिरा, गडकिल्ल्यांचे वारसदार, क्रांतिवंत, गुणवंत, चित्त्यासारखे चपळ, सह्याद्रीचा ठाण्या वाघ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कोणासाठी थांबत नाही, पण त्याच काळाच्या छत्त्यावर पाय देऊन स्वातंत्र्य ज्योत प्रत्येक भारतीयांच्या मनामनात पेटवणारे, जल, जंगल आणि जीवन यांचा पहिला उठाव करणारे कार्यसूर्य बिरसा मुंडा, जननायक, महानायक, भारतातील पहिला रॉबिनहुड, प्राणी, पक्षी यांच्यामार्फत संदेश पोहोचवणारे टंट्या मामा. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, याला मारू नका. याला जर मारले तर हे निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही. सूर्य म्हणजे या विश्वाची प्राणशक्ती आहे. वृक्ष म्हणजे या पृथ्वीचे धडधडते हृदय आहे. नदी, नाले, ओढे म्हणजेच या पृथ्वीचे सळसळते रक्त आहे. म्हणूनच ते निसर्गचक्र अनियमितपणे फिरत आहे. सर्व जगाला ओरडून सांगणारे सतू मराठे. आजच्या या आदिवासी दिनानिमित्त या कार्यक्रमाचे स्मरण करायलाच पाहिजे ना. शेवटी एवढेच बोलावेसे वाटते, आदिवासी बांधवा उठ, पसरव तुझे बाहू, घे उंच उंच भरारी, आणू कव्या अनुशाला. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय बिरसा.